Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला आमदार शिरीषकुमार नाईक यांची भेट, सुविधांची घेतली माहिती. रुग्णांना आरोग्य सुविधांबाबत कुठलीही अडचण होणार नाही, आमदार नाईक यांनी दिल्या सूचना. खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील समस्या सोडविण्याचे दिले आश्वासन. नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला भेट देत पाहणी केली. रुग्ण व डॉक्टरांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आमदार शिरीषकुमार नाईक यांनी नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला भेट देत सुविधा संदर्भात माहिती घेतली. गेल्या अनेक दिवसांपासून खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य सेवांबाबत तक्रारी होत्या. या पार्श्वभूमीवर आमदार शिरीषकुमार नाईक यांनी रुग्णालयाला भेट देत आरोग्य सुविधांची माहिती घेतली. रुग्णांना आरोग्य सुविधांबाबत कुठलीही अडचण होणार नाही याबाबत आमदार शिरीषकुमार नाईक यांनी सूचना दिल्या. यावेळी नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुलोचना बागुल, उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, छगन महाले, गणेश कोकणे उपस्थित होते. नवापूर विधानसभा निवडणुकीत निवडून आल्यावर आमदार शिरीषकुमार नाईक यांनी नवापूर तालुक्यातील गावपाड्यांवर जाऊन तेथील ग्रामस्थांच्या समस्या व त्यांच्याशी संवाद साधून माहिती घेत आहेत.